आज आपण बनवणार आहे नाचणीची पेज. नाचणीची पेज बनवणे अगदी सोपी आहे. त्यासाठी आपल्याला एक बदाम, एक काजू आणि एक खजूर घ्यायचा आहे. हे चांगलं वॉश करून घ्यायचं आहे. इथं मी वॉश करून घेतलं आहे. आता आपल्याला 2 वाट्या घ्यायचे आहेत. 2 वाट्यांमध्ये अलग अलग, एका वाटीमध्ये खजूर आणि एका वाटीमध्ये बदाम आणि काजू टाकायचं आहे. याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे 6 ते 7 अवर्ससाठी भिजू द्यायचं आहे. 6 ते 7 अवरनंतर आपलं छान भिजलेलं आहे. आता आपण याच्यातले जे खजूर आहे त्याचं जे वरची साल आहे ते काढून घेणार आहोत. आतमधील जी बी आहे ते सुद्धा काढून घेणार आहोत आणि मऊसर असा हा भाग खजूरचा हा ठेवणार आहोत. सो मी साईडला ठेवते. आता जी दुसरी वाटी आहे त्याच्यामध्ये बदाम काजू जे आहे ते साईडला ठेवायचं आहे आणि बदामची सुद्धा वरची साल काढून घ्यायची आहे. हे बघा, इथं मी साल काढून घेतली आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. अर्धा ते पौण ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. इथं मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपण जे बारीक केलेलं आहे ड्रायफ्रूटचं लिक्विड ते टाकायचं. थोडंसं अजून पाणी आपण त्याच्यावरनं टाकणार आहोत, म्हणजे आपली पेज अर्धा बाऊल थोडी होईल. आता हे छान आपल्याला होऊ द्यायचं आहे. त्याला उकळी येऊ द्यायची आहे छान. त्याला उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा नाचणी सत्व टाकायचं आहे. तुम्ही सर्वात आधी जर नाचणी सत्व स्टार्ट करत असाल बाळासाठी तर तुम्ही अर्धा चमचाच वापरा आणि थोडं थोडं करत ते प्रमाण वाढवा, कारण बाळाला पचते की नाही हे सुद्धा बघायचं असते. त्यामुळे आपल्याला हे नाचणीच अर्धा चमचा देऊन बघायची आधी आणि नंतर हे थोडं थोडं वाढवत जायचं. आता हे सर्व नाचणी जी आहे एकजीव करायची आहे. छान हे होऊ द्यायचं आपल्याला, 5 मिनटं छान होऊ द्यायचं आहे. आणि 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता नाचणीची जे पेज आहे ते चांगल्या प्रकारे तयार झाली आहे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी हवी याची. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि नाचणीची पेज थंड होऊ द्यायची आहे. आता तुमच्याकडे अशी जाडी असेल तर ही जाडी घ्या, कारण हे अशी थोडीशी जाडसर आहे आणि हे वापरताना हे थोडी बॉईल करून घ्या आणि मगच वापरा प्रत्येक फीडसाठी आणि नंतर ते गाळून घ्या, कारण त्याच्यामध्ये थोड्या थोड्या गुथड्या राहतातच. सो मी इथं आता हे गाळून घेते आहे.
आपण जी नाचणीची पेज केली आहे ती या चाळणीतून एकदम छान गाळल्या जाते आणि जे बारीक बारीक आहे ते छान खाली पडतं आणि जे जाडसर काही गुठळ्या असतील त्या वरती राहतात. सो आता अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. हे बघा, जे बारीक आहेत ते खाली पडतं छान, म्हणजे बाळाला इझिली ते खाता येतं. आता जे वरचं आहे गुठळ्या वगैरे ते त्याच्यामध्ये राहतात, कारण बाळाला हे अटकू शकतं, त्याच्यामुळे हे प्रिकॉशन्स आपल्याला घ्यावे लागतात. आता हे बाळाच्या खाण्यायोग्य पेज तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता एकदम चमच्यातून लगेच खाली पडते आहे. अशा कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि आपली नाचणीची पेज तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला मिळतील.